अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. महिलेचा हात पकडणाऱ्या आरोपीस अटक. कागल येथील महिलेचा हात पकडून अश्लील वर्तन करून पलायन करणाऱ्या आरोपीच्या हातात कागल पोलिसांनी 24 तासात ठोकल्या बेड्या. महिला सुरक्षिततेसाठी पोलिसांनी जलद कारवाई करत आरोपीस अटक केली. प्रतीक उर्फ भोला तानाजी कांबळे, वय वर्ष 22, राहणार शाहूनगर, बेघर वसाहत, कागल असं गजाआड केलेल्या आरोपीचं नाव आहे. हा प्रकार 5 मे रोजी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास पीडित महिलेच्या दारात बेघर वसाहत कागल येथे घडला. कागल पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार 5 मे रोजी रात्री 11 वाजता पीडित महिला शाहूनगर बेघर वसाहत येथील आपल्या दारात भांडी घासत होती. आरोपी प्रतीक उर्फ भोला कांबळे हा मोटरसायकलवरून तेथे गेला. त्याने मोटरसायकलचा हॉर्न जोरजोरात वाजवत गाडी रेस करू लागला. त्या महिलेस तू माझ्यासोबत चल असे म्हणून तिचा हात धरला, वाईट हातवारे केले, तिच्या मनाची लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केलं. या प्रकरणानंतर आरोपीने तेथून पलायन केलं. तो बेपत्ता झाला. या घटनेची नोंद 6 मे रोजी दुपारी 3:45 वाजण्याच्या सुमारास कागल पोलीस ठाण्यात झाली. पोलीस आरोपीच्या शोधात होते. गुप्त माहिती मिळताच कागल पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नागेश खैरमोडे, पोलीस अंमलदार प्रभाकर पुजारी, शंकर काशीद, जस्मिन शेख, तेजस्विनी पाटील, राधिका कारेकर, सुनीता जोडगुद्री यांनी आरोपीला गजाआड करण्याची मोहीम फत्ते केली. पुढील तपास कागल पोलीस करत आहेत. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता. पाहत रहा DBC live news.